महायुतीच्या मंत्र्यांना आणि नेत्यांना जाहीर कार्यक्रमामध्ये जाऊन जा विचारणार आहोत की तुमची अवकात नव्हती तुम्हाला जमत नव्हतं तर हे आश्वासन का दिलं मुळामध्ये जे अजित पवार सांगतात की आम्ही आता सातबारा कोरा करू शकत नाही कारण राज्याची तशी स्थिती नाही अकरा वेळा अर्थसंकल्प मांडणाऱ्या अजित पवारांना राज्याच्या आर्थिक स्थितीची खडानखडा माहिती असताना मग महायुतीनं अशा प्रकारचं खोटं आश्वासन का दिलं शेतकऱ्याला का गंडवलं हा आमचा सवाल आहे आणि मग राज्याची आर्थिक स्थिती बिकट आहे तर शक्तीपीठ सारख्या शहाऐंशी हजार कोटीचे प्रचंड खर्चिक प्रकल्प महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न का होतो याही प्रश्नाचा जाब आम्ही त्यांना विचारणार आहोत त्यामुळे इथून पुढे महायुतीच्या नेत्यांना राज्यामध्ये फिरणं आम्ही मुश्किल करू माणिकराव कोकाट्यासारख्या बोलभांड आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्याला तर आता मंत्रिमंडळात ठेवूच नाही अजितदादानी समज देऊन सुद्धा त्यांचं बेताल वक्तव्य काही थांबलेलं दिसत नाही माणिकरावांना एवढं कळायला पाहिजे होतं की कांद्याचं उत्पादन झालं जास्त झालं म्हणून रडत बसायची गरज नाही आज जगभरामध्ये कांद्याला प्रचंड मागणी आहे का माणिकरावांनी केंद्रात जाऊन जे आयात शुल्क आता शून्य टक्क्यावर आणलं ते जर का दोन महिन्यापूर्वी आणलं असतं तर हा सगळा कांदा जगाच्या बाजारामध्ये विकला गेला असता आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला चार पैसे मिळाले असते ज्या स्वतःला जमत नाही केंद्राला जा विचारायची हिंमत नाही आणि जो दुबळा शेतकरी आहे आधीच अडचणीचा आहे त्या शेतकऱ्याला शारपणा शिकवण्यापेक्षा मानिकरावांना आता मंत्रिमंडळातून काढून टाकावं स्वाभिमानीचाही असाच निर्णय झालेला आहे कारण महायुतीनं विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये जाहीरनाम्याद्वारे शेतकऱ्यांना संपूर्ण सातबारा कोरा करून देण्याचं आश्वासन दिलेलं दे होतं त्याचबरोबर हमीभावाच्या वीस टक्के अनुदान देण्याची घोषणा केली होती या दोन्ही घोषणा हवेत विरलेल्या आहेत राज्यामध्ये एकूण पंचेचाळीस लाख कर्जदार शेतकऱ्यापैकी तेवीस लाख शेतकरी एकतीस मार्च अखेर थकबाकीदार झालेले आहेत आणि त्यांची आर्थिक कोंडी झालेल्या आहे ते आशेवर बसलेले होते सरकार सातबारा कोरा करेल परंतु सरकारनं वाटण्याच्या अक्षताच द्यायचं काम केलेलं आहे त्यामुळे शेतकरी आता आक्रमक झालेला आहे सध्या आमची जनजागृती चालू आहे यापुढे ज्या पद्धतीनं प्रहारजनशक्तीनं सत्ताधारी महायुतीच्या आमदारांच्या दारात आंदोलन केलेलं आहे आम्ही महायुतीच्या मंत्र्यांना आणि नेत्यांना जाहीर कार्यक्रमामध्ये जाऊन जाब विचारणार आहोत की तुमची अवकात नव्हती तुम्हाला जमत नव्हतं तर हे आश्वासन का दिलं मुळामध्ये जे अजित पवार सांगतात की आम्ही आता सातबारा कोरा करू शकत नाही कारण राज्याची तशी स्थिती नाही अकरा वेळा अर्थसंकल्प मांडणाऱ्या अजित पवारांना राज्याच्या आर्थिक स्थितीची खडानखडा माहिती असताना मग मा महायुतीनं अशा प्रकारचं खोटं आश्वासन का दिलं शेतकऱ्याला का गंडवलं हा आमचा सवाल आहे आणि मग राज्याची आर्थिक स्थिती बिकट आहे तर शक्तीपीठ सारख्या शहाऐंशी हजार कोटीचे प्रचंड खर्चिक प्रकल्प महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न का होतो याही प्रश्नाचा जाब आम्ही त्यांना विचारणार आहोत